नगर न्यूज। भी भी रक्षक यांची साजरी भी भी रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाब शेख यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी शेख म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांचे थोर विचार आजच्या तरुणांच्या मनामध्ये रुजले पाहिजे त्यांनी केलेल्या समाजकार्याचा तरुणांनी अनुकरण करून समाजाचा उद्धार करण्याचा प्रयत्न करा साठे हे कामगारांचे शोषितांचे शेतकरी व शेतमजूर महिलांचे वेदना आपल्या शरीरातून व्यक्त करून निदृष्ट समाजाला जागृत करण्याचे काम आपल्या साहित्यातून अण्णाभाऊ साठे यांनी केले अण्णाभाऊ साठेंनी केलेल्या महान कार्याची दखल घेऊन भारत सरकारने भारतरत्न देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करावा असे जयंती वेळी पुष्पहार अर्पण करताना शेख म्हणाले यावेळी भीम आर्मी सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख अण्णाभाऊ जयंती समितीचे भीमराव बेंगलोरे बबन साठे शंकर कांबळे भीम आर्मी जिल्हा युवक संघटक सात गवंडी मिरज शहर उपाध्यक्ष उमर फारुख हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख शिवसेना गुंठेवारी समितीचे सांगली जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी व अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष मोहम्मद मुजावर मुजावरसहित आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते उपसंपादक शुभदा भिंगारदिवे ब्युरो रिपोर्ट स्मार्ट अहमदनगर न्यूज कलाच्या वतीनं विरज देते अण्णाभाऊसाठी जयंती अतिउत्सामध्ये साजरी करण्यात आली या ठिकाणी अण्णाभाऊसाठी जयंती महोत्सव समितीच्या वतीनं चांगल्या पद्धतीचं चा। स्टेज घालून प्रत्येक आलेल्या पाहुण्याचा सत्कार करून सन्मान देण्यात आला आज सर्व भारतीयांची प्रमुख मागणी हे गेले चार पाच वर्ष झाली अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न घेऊन त्यांचा सन्मान करावा पाथक समाजापासून बहुजन समाजापर्यंत मुस्लिम समाज असो दलित समाज असो बौद्ध समाज असो मराठा समाज असो त्यांची आग्रहाची मागणी आहे की भारत सरकारने अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा कारण त्यांच्या साहित्याची दखल घेऊन रशियामध्ये

सन्मान वादला अनेक वर्ष झाली बहुजन समाजाच्या होती नाव म्हणून म्हणून प्रथम ताब्यात बीजेपी सरकार करतो जगातील लोकशाही या नाहिर करावं एवढं जय हिंद जय महाराष्ट्र जय लोकशाही स्मार्ट अहमदनगर न्यूज